हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरील नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत रोजच्या आयुष्यामध्ये म्हणजे आपण दररोज स्टायलिश आणि कॉन्फिडन्स कसं राहायचं, तर त्यासाठी काही टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, ज्या रोजच्या आपण डेली लाईफमध्ये जर चेंज केला तर किंवा त्या आपण आत्मसात केला तर नक्कीच आपण स्टायलिश आणि कॉन्फिडन्स दिसण्यास नक्कीच मदत होतं. ते कोणत्या आहेत तर ते आपण पाहूयात व्हिडिओमध्ये. तोपर्यंत त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. एकदम गावाकडच्या भाषेतीलच म्हणजे एकदम सिम्पल अशा स्टायलिश टिप असणार आहेत, ज्या तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. फॉलो केल्यानंतर तुम्हाला चेंजसुद्धा काय वाटतो आहे हे सुद्धा नक्की सांगा. ते पहिले आहे ते म्हणजे तुमची केसांची रचना. हो, first impression is the last impression आणि मोस्ट इम्पॉर्टंटसुद्धा असं म्हटलं जातं, तर ते खरंच आहे. जर आपण पहिल्यांदाच कुठे गेलो बाहेर किंवा कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर ते आपल्याकडे पाहून प्रथम जे हे केंद्रस्थान म्हणजे आपण पहिले जातं ते आपल्या केसांकडेच लक्ष जातं. तर केस स्टायलिश कशी करावेत, आपण घरी असू तरीसुद्धा आपण आपल्या केसांची रचना ही आपल्या चेहऱ्यानुसार थोडीशी चेंज केली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता घरीच असतं म्हणून महिला काय म्हणतात की आपण असंच ठीक आहे, परंतु तसं न राहता स्वतः स्टायलिश थोडंसं कॉन्फिडन्स स्वतःमध्ये येण्यासाठी आपण केसांची रचना खूप छान अशी केली पाहिजे. जसं ज्याचे थोडेसे चेहऱ्याच्या आकारानुसार ते चेंज हेअरस्टाईल केली जाते. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता मी इथं छोटासा बन घातलेला आहे आणि त्या बन आणि पाठीमागं मोकळी केस आहे. तुम्हाला जर ओपन केस आवडत असतील तर तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर ओपन केस घरात ठेवू शकता, परंतु त्या स्वयंपाक करत असताना तर आपण केस बांधलेच पाहिजेत. तर आणि कुठे बाहेर जाताना तुम्हाला जर तुम्ही पाहू शकता कॉन्फिडन्स आपला हा केसांची रचना थोडीशी चेंज केल्यामुळे आपला चेहरासुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. जर ह्याऐवजी मी जर मधनं भांग पडला आणि दोन्हीकडे एकदम चापून केस बांधले तर ते माझ्या चेहऱ्यासाठी एकदम त्यात एज आपलं जास्त दिसतं. तर ते सुद्धा आपल्या चेहऱ्यासाठी किंवा आपल्या पर्सनॅलिटीसाठी चांगलं दिसत नाही. तर त्यासाठी केसांची योग्य रचना ही डे टू डे लाईफमध्ये सुद्धा केली पाहिजे आणि ती खूप महत्त्वाचीच असते. तर त्यानंतर आहे आपला चेहरा. आपल्या चेहऱ्याची आपण काळजी कशी घेतो किंवा मग चेहऱ्यामधील फोरहेड असतील किंवा आपण थ्रेडिंग तर खूप महत्त्वाचे आहे आणि थ्रेडिंगमुळे आपल्या चेहऱ्यामध्ये खूप बदल मोठा दिसून येतो. तर हे स्वतः मी सुद्धा अनुभवलेलं आहे. त्यामुळे आपला चेहरासुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसण्यास मदत होते आणि त्यामुळे आपोआपच आपण स्टायलिश दिसण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे योग्य वेळेत आपलं थ्रेडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे.
एकदम छान क्लीन आणि व्यवस्थित ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे जितकं की आपले केस किंवा इतर गोष्टी आपल्या महत्त्वाच्या आहेत. तर त्यामुळे वेळच्या वेळेवर आपण थ्रेडिंग करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण स्टायलिश नक्कीच दिसण्यात मदत होते. त्यानंतर आहे आपल्या ओठांची काळजी. उन्हाळ्यामध्ये काहींचे ओठ फाटले जातात, तर ह्या फाटलेल्या ओठ असल्यामुळे सुद्धा आपल्या आकर्षक दिसण्यामध्ये थोडंसं व्यत्यय येतो, तर त्यांचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. ते होठ फाटू नयेत यासाठी आपण मॉइश्चरायझर किंवा मग लिप बाम वगैरे वापरला तर त्यानेसुद्धा हे कवर होतात. तर त्यानंतर आहे ड्रेसिंग सेन्स. आपण जरी घरात राहत असलो तरी गृहिणींनी एकदम छान टापटीप राहणं हे स्वतःसाठी सुद्धा गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही रोजच्या थोडंसं चेंज गेटअपसुद्धा करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही जर घरी असाल, साडी घालत असाल तर खूप छान साडी हा पेहराव हा कधी आउटडेटेड जाणारा नाही. त्यामुळे तुम्ही साडीमध्ये केव्हाही कुठेही अट्रॅक्टिव्ह आणि छान आकर्षक नक्कीच दिसू शकता. त्यामुळे साडीला बेस्ट पर्याय नाही असं तरी माझं मत आहे, परंतु आपण त्यामध्ये थोडासा चेंजसुद्धा करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही छान असे गाऊन वापरत असाल तर त्यामध्ये वेगवेगळ्या सुतातले म्हणा, वेगवेगळ्या स्टाईलचे म्हणा, असे जर घरात वापरले तर खूप छान अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. तर त्यानंतर तुम्ही ड्रेसअपसुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे अलाउड असेल तर मला वाटतं की सगळीकडंच घालू शकतात महिला, तर ते सुद्धा तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. चेंज केला सुद्धा तुमच्या पर्सनॅलिटी आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत करतात.
फुटवेअर हे तर त्यानंतर.
तर त्यासाठी आपण कोणत्या ओकेजनसाठी किंवा कोणत्या कार्यक्रमासाठी कसे फुटवेअर घातले पाहिजे ह्याकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. तर असं अजिबात करू नका महिलांनी. हे खूप एकदम साधीशी गोष्ट आहे, पण ती पाहिल्यानंतर समोरच्याला कसं वाटतं आहे, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी छान असं ड्रेसअप पूर्णपणे केला पाहिजे. फक्त साडी छान छान घालून आपले ड्रेसअप होत नाही, तर त्यासाठी फुटवेअरसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. तर त्यासाठी तुम्ही फुटवेअर, आपण म्हणतो की एवढे चप्पल आपण एकच आपल्या गरजेची असते, जास्त आपण अफोर्ड करू शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, मोजकेच आपल्याकडे 2 ते 3 फुटवेअर असणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक आहे ते लग्न समारंभासाठी तुम्ही छान हील तुम्ही वापरू शकता. त्यामुळे सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स हा साडीमध्ये अटायरमध्ये खूप छान अट्रॅक्टिव्ह आणि एकदम सुंदर दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आपण आणि दुसरा म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणीच गेल्यानंतर हील वापरू शकत नाही किंवा मग हीलचा कोणाला त्रास होतो, तर त्यासाठी एक छान सुंदर म्हणजे छान थोडीशी खड्यांची मोत्यांची अशी फ्लॅट चप्पल किंवा मग त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, ते फोटोमध्ये तुम्हाला दिसतीलच, मी मेन्शन करते. तर तसे तुम्ही फुटवेअर नक्कीच ट्राय करू शकता. त्यामुळे सुद्धा आपले अटायरमध्ये आकर्षक दिसण्यासाठी नक्कीच मदत होते आणि हे पर्सनॅलिटीमध्ये खूप छान असं इफेक्ट देतात. तर फुटवेअर खूप गरजेचे आहेत. असे काही छान छान टिप्स आहेत ज्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर आकर्षक दिसण्यासाठी ह्या नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटलं आहे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.